आज सकाळ झाली आणि तुम्हाला सांगतो, मोबाईल टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग वाजत राहिलेला होता. त्याचं कारण फ्रेंडशिप डे. फ्रेंडशिप दिवस दिवसाच्या एकदम धपाधप सगळे मेसेजेस यायला लागले. कधी कधी असं वाटतं, अरे आपल्याला किती मित्र आहेत, असंही वाटतं की त्यामुळे आपण श्रीमंत आहोत. परंतु एक गोष्ट तुम्हाला खात्रीने सांगतो, मी फार कमी व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये, फारच कमी, आणि त्याच्यापैकी हा एक आहे. या ग्रुपचं नाव आहे कट्टा. आणि ह्याच्यात तुम्हाला सांगतो, जरा ह्याच्यात थोडीशी विसंगती आहे. आमच्यात हाडवैर आहे. हाडवैर म्हणजे काय तुम्हाला सांगतो, मुंबई पुणे हा जसा एक वाद असतो, तसाच एस पी कॉलेज विरुद्ध B M C C college असा एक वाद असतो. माझे हे जे सगळे मित्र आहेत हे एस पी कॉलेजचे आहेत.
The S P.
Me S P वगैरे, आम्ही बी एम सी सीचे आहे, मी बी एम सी सीचा आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो हे चक्क आहेत, मी यांच्यात पडलेलं केशर आहे म्हणून श्रीखंड झालंय आणि मग त्याच्यावरनं हे बोंबलतात. एक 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 अवली कॅरेक्टर आहेत, अजून काही अवली कॅरेक्टर ह्याच्यातली यायची आहेत. हा आहे गोडबोले, सुधीर गोडबोले, जो बायफमध्ये खूप वर्ष मस्तपैकी काम करून आता निवांत रिटायर झालेला आहे. हा आहे चारुदत्त कुलकर्णी, याचा स्वतःचा व्यवसाय आहे. हा जो मुच्छड आहे हा आहे मिलिंद खाडीलकर आणि हा एका मोठ्या कंपनीचा फायनान्स डायरेक्टर होता. काय रे, काय त्या कंपनीचं नाव काय रे?
K S B.
K S B pumps नावाची कंपनी आहे. आणि हे जे आहेत हे भुदरगड सहकारी साखर कारखान्यामध्ये नोकरी करतात, बरोबर ना?
हो, बरोबर.
Watchman.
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 मी वॉचमन आहे आणि अ, हा तिथे स्लीपर म्हणजे झाडाला येतो हा तिथे.
आता रात्रपाळीची आहे म्हणून ते आता
मी
आता आता तुम्हाला कळलं असेल, जसं आज फ्रेंडशिप डे तसंच आज गटारी सुद्धा आहे.
आले.
या गटारीला हे सगळे उगं मी बोललेले आहेत. उगं म्हणजे मी प्रेमाने म्हणतोय, कुचकटपणाने म्हणतोय. त्याचं कारण ही पोरं आणि मी सुद्धा, आम्ही म्हणजे उघडं गटार आहोत. उघडं गटार म्हणजे मैत्रीच्या भाषेत तोंडावरती अजिबात ताबा नाही. या हा
मगाशी जे हा म्हणला की चक्क्यामध्ये केसर, ते यांच्या घरी हळद घालतात आणि यांना सांगतात केसर घातलंय,
केशर.
म्हणून त्याला वाटतं केशर.
म्हणून याला वाटतं केसर. खरं केसर इकडे आहे.
हा, ते तुम्ही काही म्हणा, आता तुम्हाला याच्यातले रंग मी एकदम सगळे ओलडणार नाहीये. चेष्टा पाठ. गजेंद्र पवार हा पिनॅकल कन्स्ट्रक्शनचा मालक आहे, अप्रतिम काम कन्स्ट्रक्शन व्यवसायात करतोय. अजून एक आमचे विद्वान सहकारी येणार आहेत, ते शैक्षणिक क्षेत्रात आहेत. काय बोलायला हां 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 आणि त्यांचा कुठला क्लास आहे त्यांचा?
अ, संजय जोशी, प्रोफेसर प्रोफेसर संजय जोशी. एकत्वम.
हां, एकत्वम क्लासचे ते संचालक आहेत, ते येणार आहेत. आणि एक आमचे संजय कानडे म्हणून अतिविद्वान
अतिविद्वान.
जुगनू.
अतिविद्वान हा जुगनू असे, हा पिंट्या त्याचा आमचा प्रेम, ते सुद्धा जॉईन होणार आहेत.
पेंट्या.
फक्त आज जी गोष्ट आहे, आज गटारी सुद्धा आहे, आज मैत्री दिन सुद्धा आहे, त्यामुळे आज या लोकांची तुम्हाला थोडीशी ओळख करून दाखवतो. सगळे यांचे रंग एकदम दाखवत नाही, कारण हळूहळू उलगडत जाण्यात जास्त मजा आहे. त्यामुळे आजची पार्टी ही वेगळी असणार आहे.
आणि आमचे दोन नग तिकडे बायडन आणि ट्रम्प ज्यांच्यामध्ये आग लावून द्यायचं काम करतायत तिकडे लांब जाऊन.
अमेरिकेमध्ये आमचे दोन नग आहेत, ते खास नग आहेत.
क्षीरसागर आणि शिंदेगीकर, त्यांचं नाव आहे शिर्या शेन्या.
हा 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 आणि ते एस पी कॉलेजचे स्मार्ट.
आणि आणि एस पी कॉलेजचे अतिशय स्मार्ट, रोज सकाळी जब्बा इन करून येणारे लोक.
हा स्मार्ट जब्बाईन जब्बाईन खरंच करायचं.
हो, नेहरू शर्ट इन करून यायचा
नेहरू शर्ट इन केलाय.
जीनमध्ये. आणि
आणि जीनमध्ये, आणि त्यातला खिसा बाजूला आलेला असता, त्यात आम्ही पिसं टाकायचो त्याच्या.
हा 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 त्यामुळे आता हे असे असे काही काही किस्से थोडेसे बाहेर येतील. ही क्लिप तुमच्यासाठी पेक्षा आम्ही आमच्यासाठीच बनवतोय, तुमच्याबरोबर शेअर करतोय. कारण मैत्री म्हणजे oh what a friendship day, happy friendship day वगैरे असं नाही आहे. इकडं अगदी आईमाई उद्धारली जाते, धमाल केली जाते, एकमेकांची खेचली जाते. त्यामुळे कोण काय परिस्थितीमध्ये आहे, कोणाची काय पोझिशन आहे, व्यवसायामध्ये नोकरीमध्ये कोण काय गेलं खड्ड्यात, कारण या कट्ट्यावरती सगळे सारखे आहेत, सगळे समान आहेत, परंतु सगळे एकाहून एक नग आहेत. तुम्ही गंमत बघा फक्त. एक एक कलाकार जॉईन होत आहेत आणि त्याच्यामधला एक महत्वाचा कलाकार आत्ताच जॉईन झालाय नाही का?
हो, पिंटू कानडे, जुगनू
हे आहेत आमचे संजय कानडे.
बारीवाडा मंडई.
हा हा हे विद्वान विद्वान कॅरेक्टर आहे.
मंडई विद्या.
त्यामुळे मैत्री दिनाच्या आज काय म्हणतात त्याला, नुसत्याच कोरड्या शुभेच्छा का काय विचार काय?
कोरड्या कसल्या कोरड्या?
कशा कोरडे असतील?
कुठल्या कोरड्या? कशा कोरड्या?
मग काय पाहिजे?
गटारी आज नुसती
हा
आज गटारी पण आहे ना.
मैत्री नाही आहे, गटारी पण आहे.
मग हा
आणि जेवायला काय, मी माझी जागा दिली फ्लॅट, तुमचं
कसलं जेवण काय पण? अरे पण जेवण तर हा आणणार होता.
नाही, मी आधीच सांगितलं होतं, तू बिर्याणीचा प्रपोजल दिलं होतंस.
कुणी?
तू काय
मी?
नाही पण
पैसे देऊन बिर्याणी आणणार?
एक मिनिट एक मिनिट, जास्त बडबड करायची नाही.
तुला कोण देणार आहे बिर्याणी?
माझं एक मिनिट, माझं डोकं फिरलं तर खरंच बिर्याणी मागवीन, कळलं ना?
मागूनच दाखव रे तू,
पण पैसे देऊन
दाखव.
मागूनच दाखव रे नंद्या.
आणलेस का?
पैसे देऊन
परंपरा बिर्याणी,
हा,
काय कुणी फुकट मिळणार आहे की काय?
अरे आयुष्य गेलं त्याचं मागून खाण्यात.
मला वाटलं प- हो ना,
ए,
लाखो रुपये खर्च करायचे
परंपरा
परंपरेची बिर्याणी आहे का मागण्याची परंपरा आहे?
तुमच्यावरती. नाही, एक एक मिनिट एक मिनिट, एक स्पष्ट सांगतो तुम्हाला, माझी कंपनी तरी मिळेल नाही तर बिर्याणी तरी मिळेल, तुम्हाला काय पाहिजे?
नाही, बिर्याणी.
बिर्याणी
आम्हाला बिर्याणी पाहिजे, कंपनी
बिर्याणी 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 बिर्याणी
बिर्याणी.
नको.
जा घरी,
काय घेणं नाही आम्हाला,
कंप
जा घरी, बिर्याणी
हे हे आमचे
घरी जा,
ठेव आणि जा.
मित्र,
बिर्याणी ठेव आणि लगेच घरी जा.
हा,
हे आमचे मित्र की ज्यांना कंपनी नको आहे त्यांना बिर्याणी पाहिजे.
बिर्या
बिर्याणी पाहिजे.
पण येणार येणार येणार. आज मी सगळ्यात मिळून एक बिर्याणी मागवली
अरे
एक
हो,
पैसे
एवढी
हो.
पैसे देऊन.
की एक बिर्याणी.
मला एकट्याला एक लागते,
नाही नाही बघू, एवढं एकदम मिळणार नाही, एवढं बजेट
नाही, परंपरा तेवढी लागते ती.
बरोबर लागतेच तेवढी.
मी परवा लावली होती.
नाहीये माझं.
हे अरे उठ, बेल वाजली. अरे उठ, कोण आलं बघ.
हे एक मिनिट गजू, तू काय तुमच्यासाठी मागवलंय ते रिसीव्ह करा जा.
काय काय मागवलं?
हे काय मागवलंय तू?
बघ बघ,
चला बघ,
आणि काय मागवणार आयुष्यात? काय मागवलंय का?
कोण आहे? कोण आहे?
क्या बात है, क्या बात है.
का बिर्याणी यांनी मागवली?
अरे
आई शपथ, पैसे दिले का यांनी?
पैसे दिलेत का हो यांनी?
अडा अडा अडा, आत अडा, आत अडा, आत अडा.
अहो लेलेशी लेलेंनी पैसे दिले बिर्याणी म्हणजे बापरे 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 बापरे, धन्य झाले.
घ्या घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
हे या घराची वास्तुशांती झाली आज.
आज घ्या, देतो.
ए अरे बघा ते रिकाम आहे का
भरलेलीच आहे ना बघा.
नाही भरले आहे का बघा ते, त्याला चिंता
हा त्याच्यात
काही आहे का त्याच्यात ते बघा आधी.
करत असा गटर गटरातच घालून द्यायला.
भरलेलीच आहे ना, आणि हातात दिल्यावर कळेल आपल्याला.
दादा आत आणा, आत. थांबा थांबा दादा थांबा, आत आणा ती पिशवी, आत आणा.
आईचा गो.
सगळं बॉक्स आत आणा, आम्हाला सगळं बघू दे काय आहे नाही.
या
हे खरंच चेक करा पहिले.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ए अरे नंद्या, सगळ्या घरच्यांसाठी मागवली काय?
दही कांदा परंपराची बिर्याणी.
नुसतं रायते दोन, नुसते रायते दोन.
अरे नंदानी पहिल्यांदा आयुष्यामध्ये काय ते केलं बरं.
शीत तिथं भूत असं म्हणतात याला.
अरे बापरे, हे व्हेज दिसतंय का?
कारण
तुझ्या नाही कामाचं हे नॉनव्हेज.
ए हे नॉनव्हेज आहे.
अरे बापरे, अरे बाप.
अरे बापरे,
हे आत आहे ना नंद्या?
आहे का नक्की?
हा, गॅसवरती ठेवायला लागणार आहे. एक वाफ निघेल.
उघडायचं नाही आता, आता नाही
हा, आता आता ओपन नका करू आता.
नाही, आता
नक्की काय याच्या आहे ना?
आहे ना,
नाही लेलेंकडनं आली आहे.
ही बिर्याणी आलेली आहे व्हेज आणि ही आलेली आहे
मग आता एवढं वज- वजन आहे सर.
काय सांग, दगड भरून आणले एक दिवशी त्याने आम्हाला आंब्याच्या पेटीमध्ये दगड दिली.
नॉनव्हेज. त्यामुळे आता गजेंद्र पवार, thank you मित्रा, thank you so much.
वा Lele वा, वा Lele वा.
वा Lele वा वा वा
स्लो फ्लेमवरती वाफ सुटून ठेवायचं.
वा
करणार करणार करणार.
करणार करणार सगळं करणार ते करू.
आई शपथ.
ठेवा ठेवा सर.
हा
पवार तिकडे घेऊन चला.
चला भांड घेऊन चला ते.
हा या भाडं चला बिर्याणी.
हो व्हेजवाले तुम्ही व्हेज घ्या.
बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल.
थांबा थांबा, चला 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 चला.
चालेल चाललंय ते चालू.
आणि गॅस पेटवा.
अख्खं भांड ठेव रे गॅसवर आणि पेटव.
बरोबर.
कळणार कसं व्हेज कुठलं?
आता पंधरा मिनिटं ही बिर्याणी मंद आचेवरती.
हे एकदा त्या कॅमेऱ्यामध्ये दाखव उघडून आत आहे का नाही.
अरे नाही, त्याला हे लावलेलं आहे,
ते अच्छा, दम लावलाय, दम लावलाय.
पीठ लावलंय, पीठ.
त्यामुळे आता पंधरा मिनिटं ही आपल्याला गरम करायची.
हा
हळूहळू थोडा थोडा वास यायला लागलेला आहे, कारण बिर्याणी गरम व्हायला लागलेली आहे.
पण म्हणूनच म्हणतोय थर्ड सॅटरडे येतील ते येतील, काय मिनिट आहे.
परंपरावाले सांगतात, ज्या वेळेला असं मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बिर्याणी मागवता गँगसाठी, त्यावेळेला ते कणिक फोडून जेव्हा ती वाफ बाहेर यायला लागते तेव्हा ती खरी तयार असते खाण्यासाठी.
थर्ड सॅटरडे थर्ड सॅटरडे बस.
थोडासा धीर धरूया, कारण आता नंतर फुल बॅटिंग करायची आहे. वाफ आलेली तुम्हाला दिसतीये का? याचा अर्थ कणिक फोडून आता वाफ बाहेर आली आहे, याचा अर्थ आता बिर्याणी खायला रेडी झालेली आहे.
बाकीच्यांचं माहिती नाही, पण हे पुतीनचा
त्यामुळे आता हा जो गॅस आहे हा आपण बंद करूया.
ते गप असं आहे घाल.
हा गॅस किंचित मोठा करूया.
युक्रेनवरून अजून करताय त्यांनी तुझा.
आणि हे सगळं झालं अमेरिकात मानभावी कोण आहे नंतर काय करू शकतील तर ते मोदी.
याची सुद्धा वाफ बाहेर यायला लागलेली आहे.
युक्रेन इतकं सुंदर.
नॉनव्हेज बिर्याणीची सुद्धा वाफ बाहेर यायला लागलेली आहे, त्यामुळे आता ही उघडायला रेडी झालेली आहे. चला रे मुलांनो, या या, वाफ बाहेर यायला लागली आहे मित्रांनो, या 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 या.
सत्तर पे सत्तर स्टाईल सुरू करा.
गजेंद्र पवार, घ्या घ्या, ओपनिंग करा, ओपनिंग करा.
करा ओपन करा. ए बघ रे, त्याच्यात खरंच काही आहे का? हे नंदने मागवले.
अगा बाबू.
आयला यार,
ठीक आहे, ठीक आहे.
चीनी कम है, चीनी कम है, चीनी कम है, चीनी कम कम.
जरा ढवळ रे, बघ काय आहे.
थांब, ते वरचं काढायला
वास येतोय का रे गजा?
नाही, चिकन चिकन चिकन
आत काही आहे का?
हा,
जबरदस्त. काय अरोमा यार.
नाही, खरंच मस्त आहे.
नंद्या, गटारी आज साजरी झालेली आहे आणि व्हेज वाल्यांच्या करता सुद्धा आज लेले साहेबांनी त्यांची पण सोय केलेली आहे.
उघडलंय.
माननीय Sunandan Lele यांचा.
माननीय Sunandan Lele.
माननीय
मीठ घे रे, मीठ.
व्हेज बिर्याणी पण आलेली आहे, दोन्ही गरमागरम. त्यामुळे आता सर्व करा,
अरे याचा काय अरोमा आहे, वाव,
हे काय, हे काय?
सर्व करा फक्त.
क्या बात है. गोळे, तुला व्हेज का non veg?
Veg, non veg, non veg.
गोळ्या हटाई करतो का?
त्यामुळे सगळ्यांच्या ताटल्या सजलेल्या आहेत. व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी, दही कांदा आणि आज त्यातनही फ्रेंडशिप डे आणि गटारीचा अनोखा योग. पण मित्रांनो, एकच म्हणा असं वाटतं,
बिर्याणी
बिर्याणी
हे
एकट्याने
एकट्याने
खाण्याची गोष्ट
खायची.
खाण्याची नाही.
नाही.
मित्रांसोबत एन्जॉय करायची गोष्ट आहे. त्यामुळे आता पहिली बॅटिंग करतो.
वा,
Cheers boys.
ए नंद्या, नको, तू नको खाऊ,
चीअर्स.
मग
तू तसंच करा.
मग काय तुम्ही खाणार सगळं?
हो, म्हणजे उरलं उरलं तर तुला मिळेलच.
हा बटर मसाला बरोबर आहे.
हम्म
काय खाडीलकर,
मजा आहे.
तिखट जाळ नाही हे महत्वाचं.
हो, तिखट जाळ नाही आहे, योग्य प्रमाणात आहे.
हम्म.
आणि खूप दिवसांनी लेलेंनी दिल्यामुळे जी मजा आहे
ते सुख फार वेगळे आहे.
हे मित्रांचं हे असं असतं, दिलं तरी खेचणं काही सोबत नाही, सोडत नाहीत. गजेंद्र पवार तर एकदम मूक झालेले आहेत. <laughs>
बिर्याणी तर अप्रतिम, अत्यंत इतकी छान मुरली बिर्याणी. हा हा, मजा आहे.
आणि हे जे आमचे आहेत सुधीर भाऊ, हे तर बिर्याणी आणि नॉनव्हेजचे दर्दी आहेत.
दर्दी बरं का. हम्म.
बिर्याणी म्हणजे लाजवाब, काय प्रश्न नाही. त्यात नंद्याने दिली आहे बरेच वर्षानंतर, त्यामुळे आणखीनच छान.
पुण्यात तुम्हाला सांगतो, बिर्याणीच्या व्हरायटीची अजिबात कमी नाही. पुण्यात भरपूर भरपूर चॉईस आहेत बिर्याणीसाठी. मला परंपराच्या बिर्याणीचं खासियत अशी वाटते की एक तर माल तर आहेच, व्हेज असू देत नॉनव्हेज असू देत, माल तर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांच्या बिर्याणीतला भात जो आहे तो टचटचीत लागत नाही, तो कोरडा लागत नाही, त्याच्यातलं मॉइश्चर टिकून राहतं. आणि त्यामुळे ही बिर्याणी खात असताना तुमचा सारखा पाण्याकडे हात जात नाही. ही बिर्याणी हॉटेलमध्ये मिळत नाही, तुम्हाला ऑर्डरच करायला लागते. पण ऑर्डर करूनही आली आणि आम्ही मगाशी दाखवली तशी गरम केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांसोबत खातली. होतात लाखो रुपये खर्च, पण होऊ देत खर्च.
हो हो.
हो, हो.
भाजी जास्त बटाटा फ्लॉवर आहे ना.
म्हणजे काय झालं आज, एकदम प्रचंड पाऊस झाला. पावसामुळे एकदम मन असं ओलंचंब झालं होतं. आणि तुला खरं सांगतो, त्यात एक दुग्ध शर्करा योग म्हणजे कसं की आज ॲक्च्युली गटारी अमावस्या, मैत्री दिन, जागतिक मैत्री दिन, आणि आमचा एक हो, आणि तो Sunandan Lele महा नावाचा माणूस की त्याचं नाव आम्ही फुकट ठेवतो, फुकट. त्या फुकट्याने आज पहिल्यांदा आम्हाला आईच्या आमच्या आयुष्यामध्ये मैत्री दिनाला आणि गटारीला बिर्याणी करून आणली परंपराची, आणि ती खायला घालतोय आणि नंद्या खातोय इथे. आणि तू अरे तू उगाच तुला अटॅकवर येईल बरं का, प्लीज तू छाती सांभाळ प्लीज संदीप, सावर सावर, कारण काय लेलेंनी दिलेली बिर्याणी आम्ही पण धक्क्यातच आहोत अक्षरशः, म्हणजे हो पण खातोय, म्हणजे अगदी खरंच सांगतो धन्य झालोय आम्ही.
पण खातोय.
हो
त्यांची बॅटिंग चालू आहे, परंतु एक आमचा जो बॅट्समन आहे तो लॉंग इनिंग खेळणारा बॅट्समन आहे आणि तो म्हणजे मिलिंद खाडीलकर.
बॅटिंग नाही खूप,
त्याची बॅटिंग अजून चालू आहे, थांबतच नाही.
तो थांबतच नाही.
पण एक कोरम जरा अर्धवट वाटत होता, पण आता तो पूर्ण झाल्यासारखा वाटतोय. त्याचं कारण आदरणीय जोशी सर आलेले आहेत. एकत्वम क्लास हे चे हे एक पार्टनर आहेत. जोशी सर, स्वागत आहे. काय आज मैत्री दिनाला वगैरे मोठा तुमच्या पत्रिकेतच मोठा राजयोग आलाय. नॉर्मली फोडणीचा भात मिळतो, आज तुम्हाला परंपराची व्हेज बिर्याणी.
काय लेलेंच्या असल्यामुळे कशाची कमीच नाही आहे. लेले असले की काही नाही, म्हणजे लेले स्वतः खातातच
ते आहे
हा खाऊ घालतात, ते फार
पण आम्हालाही खाऊ घालतात.
मला
महत्वाचं.
अप्रतिम बिर्याणी, अप्रतिम, त्याच्याबरोबर कांदा, दही, सॅलड अप्रतिम.
नाही, साईचं दही, त्यामुळे तुला जरा अवघड वाटलं असेल.
नाही पण मला तशी सवय आहे, तुझ्याकडे मी येतो ना अधूनमधून, तेव्हा तेव्हा तरी खायला मिळतं मला.
त्यामुळे मित्र सगळे जमलेत, त्यामुळे बिर्याणी मी म्हणतो ना, एकट्याने खाण्याची गोष्टच नाहीये, सगळ्या गँगला जमवायचं.
वाचलंच नाही.
हा, पण आल्याबद्दल खरंच मंडळ तुमचा आभारी आहे.
अरे इथं असं अचानक सोगत चालू असतं.
नाही, स्वगताचा प्रश्न येतच नाही, कारण लेलेनी बिर्याणी दिली, मी मला वेळ लागलाय. मला माझ्या आयुष्यामध्ये आज माझी पंचेचाळीस वर्षाची आमची मैत्री आहे, पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त.
अजून सहन करत नाही.
मला बिर्याणी खाऊनही विश्वास बसत नाहीये.
पहिल्यांदा नंद्यानी बिर्याणी खायला घातली, पहिल्यांदा स्वतःच्या पैशाने खर्च गोड्या.
अरे तुम्हाला एक मिनिट, I ॲग्रीड ॲग्रीड तुम्हाला पहिल्यांदा फ्लॅट हवा होता तो दिला, मग गाडी हवी होती ती दिली, आता बिर्याणी दिली, काय
तुझं
दाखवण्यात आज
चुकलं माझं?
नाही, नुसता फ्लॅट नाही दिला, फ्लॅटमध्ये जिन्याची आयडिया दिली, जिन्याची
नाही नाही, लग्न करून दिलं, मुलगा झाला.
जिन्याची अरे घरातलं जिना केलेला.
जिन्यातच घेता आतला. मी माझ्या आर्किटेक्टला सांगितलं, नाही
तुझं स्वागत चाललंय.
त्याचं लग्न
आर्किटेक्ट
फ्रेंडशिप डे आणि तो सुद्धा गटारीच्या दिवशी, आणि त्या दिवशी हे खरंच सांगतो तुम्हाला, बोलायला असे एक एक चॅप्टर तुम्हाला कित्येक वेळेला वाटत असेल पत्रकार म्हणून मी खूप बडबड करतो, अगदी हजार जबाबी आहे.
जरा बाहेर आहे ना.
खरंच मनापासून सांगतो, त्याचं सगळं क्रेडिट या गँगला आहे, कारण यांच्यासारखी हजर जबाबी लोक नाहीत. परंतु घरी यांना चांगली बिर्याणी मिळत नाही म्हणून माझं मन एकदम त्रासलं होतं आणि विचार असा
हा घरी
नाही, मला मला मलाही रडायला येईल थोडं.
केला की सगळ्यांना जेवण द्यावं.
मला असं वाटतं माझ्या आयुष्यामध्ये इतकी चांगली बिर्याणी मी कधी खाल्लीच नव्हती.
नाही, नंद्याने फक्त बिर्याणी आणली, पैसे मी दिलेत, पैसे मी दिलेत, पैसे मी दिलेत.
आणि बिर्याणी
पण एकच तुम्हाला सांगतो, मगाशी म्हणलं तसं बिर्याणी ही एकटी खाण्याची गोष्टच नाही आहे. गँगला जमवायचं, सगळ्यांनी जमायचं आणि त्याच्याबरोबर धमाल करायची, एकमेकांची खेचाखेची करायची. फक्त या सगळ्याचा शेवट मात्र मी एका पद्धतीने करतो आणि ते म्हणतो, अन्नदाता सुखी भव.
सुखी भव.
अरे मूर्खांनो, आजच्या पार्टीचं मी सुरू केलं. आज कुठेतरी जमूया, आज कुठेतरी भेटूया, आज कुठेतरी आपण साजरा करूया.
नाही तर ते त्या खाण्यावरनं कळालं मला.
हा, याचे नुसतं सजेशन,
काय का
बघा आता आता श्रावण सुरू आहे, शुक्रवारपर्यंत काही बोलायचं नाही.
स्वतःपुरतीच आणली, दुसऱ्या करता नाही आणली.
बोलायचं नाही मध्ये आधी काही नाही आता.
म्हणजे.
शुक्रवारी परत
याला माफ करा मित्रांनो, बाय.
बाय.
दर शुक्रवार शनिवार हे व्हायलाच पाहिजे, म्हणजे आपलं.
व्हायलाच पाहिजे.